vada pav म्हटलं की कोणाला आवडत नाही, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा हा पदार्थ आहे. छोट्या मोठ्या पार्टीमध्ये किंवा छोट्या मोठ्या इव्हेंटला हा पदार्थ आवर्जून केला जातो आणि तसाच आवडीने खाल्लाही जातो. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. बटाटे वडे बनवण्यासाठी इथे मी पाऊण किलो बटाटे शिजवून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. ह्या बटाट्याला आपण हातानेच कुस्करून घेणार आहोत. बटाटे कुस्करून झालेले आहेत, बाजूला ठेवून देऊया. batatyachi bhaji बनवण्यासाठी इथे मी सात ते आठ हिरवी मिरची, एक इंच अद्रक, सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर हे सर्व एकत्रित पाणी न टाकता मिक्सरला वाटून घेतले. कढईत इथे मी तीन चमचे पळी तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, जिरेही छान फुललं की त्यामध्ये थोडासा कडीपत्ता आणि मिक्सरला जो मसाला वाटलेला होता तो टाकून छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र आपल्या चवीनुसार टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद, हळद टाकून हा मसाला छान आणखीन एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे आणि लगेच मग ह्यामध्ये कुस्करलेला बटाटा टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा मसाल्यामध्ये छान मिक्स झाला की एक दोन मिनिट ही batatyachi bhaji मंद गॅसवरती शिजून घ्यायची आणि गॅस बंद करून ही भाजी एका ताटामध्ये काढून थंड होण्यास ठेवायची. ही भाजी थंड होते तोपर्यंत आपण बेसन पिठाचं बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी दीड वाटी बेसन पीठ घेतले, अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र आपल्या चवीनुसार कमी जास्त करायचे, पाव चमचा खायचा सोडा, पाव चमचा लाल तिखट. आता आपण बटाटा वड्याला वरून छान क्रिस्पीपणा यावा आणि batata vada कमी तेलकट व्हावं त्यासाठी इथे मी चार चमचे तांदळाचं पीठ घेतले. वाटीने म्हणाल तर पाव वाटी. आता हे पीठ हाताने छान मिक्स करून घ्यायचे आणि लागल असं थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर छान स्मूदी होईल असं बनवून घ्यायचंय. बॅटर पातळ होऊ नये म्हणून पाणी थोडं थोडं करूनच टाकायचंय. बेसन पिठाच्या गाठी अजिबात राहिल्या नाही पाहिजेत, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकूनच एकदम फ्लफी बॅटर करून घ्यायचंय. असा फ्लफी बॅटर केल्याने वडे एकदम मस्त कमी तेलकट आणि वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असे हे वडे तयार होतात. आता बॅटर आपलं तयार झालंय. आता आपण वडे बनवायला घेऊया. batatyachi bhaji थंड झालेली आहे. आता ह्याचे आपण गोळे बनवून घेऊया. इथे मी गोल वडे न करता चपटे वडे बनवणार आहेत. vada आपल्याला छोट्या किंवा मोठ्या साईजचा बनवायचा असेल तेवढाच गोळा घेऊन त्याला असा हातावर चपटं करून घ्यायचं आहे आणि गोल शेप द्यायचा आहे, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसावं.
तर पहा, मस्त असे हे चपटे बटाटे वडे बनवून घेतलेत. वडे असे अगोदर पूर्ण तयार करून घेतले की तळायला सोपे जातात. आता वडे तळायला घेऊयात. वडे तळण्यासाठी तेल मी गरम करायला अगोदरच ठेवलेलं होतं. वडे तळण्यासाठी तेल चांगलं गरम करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तेल जर कमी गरम झालेलं असेल तर वडे मात्र तेलकट होतात. त्यामुळे तेल चांगलं कडक गरम असलंच पाहिजे, तरच वडे हे आपले मस्त तळले जातात. जास्त वेळही लागत नाही. जास्तही एकदम तेलामध्ये वडे सोडायचे नाहीत, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि वडे तळायला थोडा वेळ लागतो. तर पहा, इथे मी अगदी सुटसुटीत वडे राहतील अशाच पद्धतीने तेलात सोडलेत. तर पहा, इथे मी फक्त दोनच साईडने vada तळून घेतलाय, जास्त वेळ अलटीपलटी केलेला नाही. तर इथे vada आपला लगेच तळून झालेला आहे, काढून घेऊयात. अशाच पद्धतीने दुसरेही वडे तळून दाखवते, बघू शकता. दुसरेही वडे तळताना मात्र तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मगच वडे सोडायचेत. तर पहा, हेही वडे बघू शकता, वड्याचा कलरही बघू शकता. अगदी गाड्यावर मिळतो तसाच वड्याला कलरही आलेला आहे आणि दिसायलाही बघू शकता एकदम परफेक्ट वडे झालेले आहेत. आतून चवीलाही तितकेच टेस्टी झालेले आहेत. कमी तेलकट, एकदम कमी साहित्यात अगदी झटपट बनवून तयार होणारे मस्त गरमागरम हे वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.